करंजी मारेगाव महामार्गावर जळका फाट्याच्या काही अंतरावर गुरुवारी चार डिसेंबरला सायंकाळी अंदाजे साडेआठ वाजता एक भीषण अपघात झाला. यामध्ये एका भरधाव ट्रक आणि बसमध्ये धडक झाली आहे. या धडकेमुळे दोन प्रवासी ठार तर पंधरा जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. त्यामुळे तिथे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. चंद्रपूरकडून पाच वाजण्याच्या सुमारास ही बस यवतमाळच्या दिशेने जात होती. त्याचवेळी महामार्गावर एका ट्रकनं अचानक वळण घेतल्यामुळे ट्रक सरळ जाऊन बसला धडकला. या धडकेमुळे बसला कापत नेलं आणि मोठं नुकसान झालंय. त्याचबरोबर यामध्ये प्रवासी ठार झालेले आहेत तर पंधरा जण जखमी झालेले आहेत. जखमींना तातडीनं करंजे ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदतीसाठी जखमींना रुग्णालयात दाखल केलं. महामार्गावर वाहतूक सुरळीत करण्यासाठी आवश्यक उपाययोजना सुरू केल्या. मात्र अपघातामुळे करंजी मारेगाव महामार्गावर दोन्ही बाजूंची वाहतूक जवळपास थांबली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. प्रारंभिक तपासानुसार बस चालकानं पायपीट करत असतानाच ट्रक चालकाचं नियंत्रण गमावल्याचं समजतंय. यामुळे ट्रक थेट जाऊन बसला धडकला आणि एका बाजूला असणारे प्रवासी गंभीर जखमी झालेत. या घटनेचा तपास पोलीस करीत आहेत. Jagrut Maharashtra news, Yavatmal.